स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कर्जत तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कळंब ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संतोष वसंत मोडक यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या या निवडणुकीत शेकाप, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे एकत्र निवडणूक लढले होते. यामध्ये थेट सरपंच पद शेकापला देण्यात आलं होतं, तर उपसरपंच हे दोन आणि तीन वर्षासाठी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये वाटून घेण्यात आलं होतं. दरम्यान दोन वर्ष काँग्रेसनं उपसरपंच पद भोगल्यानं आता शिवसेनेला तीन वर्षासाठी संधी देण्यात आली आहे.
शेकापनं आपल्या घटक पक्षासोबत केलेली शब्दाची वचनपूर्तता या निमित्तानं दिसून आली आहे. कळंब या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच रिक्त पदासाठी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत पोटनिवडणूक घेण्यात आली होती. त्यामुळे उपसरपंच पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संतोष वसंत मोडक यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची सर्वानुमते उपसरपंचपदी नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी मोडक यांचे उपस्थितांकडून पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी विद्यमान ग्रामपंचायत सरपंच प्रमोद कोंडिलकर आणि सर्व सदस्य उपस्थित होते. तर शिवसेना कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती कृष्णा बदे, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते विठ्ठल बदे, शेकापचे पांडुरंग बदे, ग्रुप ग्रामपंचायत प्रमुख ठाकरे शिवसेनेचे रईस बुबेरे, शाखा प्रमुख विजय बदे, दिनेश भोईर, युवा सेनेचे समीर बनसोडे, अरुण बदे, नरेश पदे, संतोष पोखरकर, सुनील भाली, महेश पोद्दार, महेश कोंढिलकर, सुनील बदे, नरेश निरगुडा, महेश अशोक दहिवलीकर, नारायण बदे यांसह शिवसैनिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.